चहाच्या टपरीपासून मोठ्या मोठ्या शॉपिंग मॉल्स पर्यंत सध्या आपण युपीआय वापरत असतो. मग मित्रांनो, जगभरामध्ये सध्या युपीआयचा वापर मोठ्या प्रमाणात चालू आहे. त्यातच आता युपीआय आपलं युरोपमध्ये दाखल सुद्धा होणार आहे. मग या संदर्भात काही महत्वाच्या आपण घडामोडी बघूया. सगळ्यांना माहित आहे की युपीआयचा फुल फॉर्म काय आहे, तर युनिफाईड पेमेंट इंटरफेस. म्हणजे भारत सरकारनं ही एक इंटरफेस स्कीम चालू केलेली आहे. आणि लक्षात ठेवायचं, युरोपमध्ये सुद्धा टिप्स नावाची एक सेटलमेंट स्कीम आहे. म्हणजे भारताचं युपीआय आणि युरोपचं टिप्स एकत्रितपणे युरोपमध्ये युपीआय सुरुवात करणार आहे. उद्देश काय असेल बरं, तर युरोपमधील देशामध्ये युपीआयचा वापर म्हणजे काय, जर आपले पर्यटक युरोपमध्ये जात असतील त्यांना इझिली चांगल्या प्रकारे युपीआयचा वापर करता आला पाहिजे. आलं लक्षात? त्यानंतर आपण काही महत्वाच्या घडामोडी बघूया. मित्रांनो, युपीआय फुल फॉर्म पाठ करणं गरजेचं आहे, परीक्षेला विचारलं जातं. सुरुवात आहे याची दोन हजार सोळा मध्ये सुरुवात झाली. आणि लक्षात ठेवायचं तर सुरुवात कोणी केली किंवा संस्था कोणती आहे स्थापन करणारी, तर लक्षात ठेवा मित्रांनो, एनपीसीआय नावाची संस्था आहे बघा, National Payment Corporation of India या संस्थेनं युपीआय सुरुवात केली. सध्या आठ देशांमध्ये युपीआय लागू आहे. कोणकोणते आहेत बघा, Bhutan, Nepal, Mauritius, Singapore, Sri Lanka, France, U A E व त्रिनिदाद टोबॅगो. आता महत्वाच्या घडामोडी काही आहेत, तर युपीआय कुठं कुठं लॉन्च झाला असेल त्या बाबतीत आपला प्रश्न विचारतील. मग बघा, युपीआय संदर्भात काही वन लाईनर्स. युपीआय स्वीकारणारा पहिला देश कोणता आहे? नेपाळ आहे. युपीआय स्वीकारणारा पहिला युरोपियन देश कोणता आहे? तर फ्रान्स आहे. युपीआय स्वीकारणारा पहिला आफ्रिकन देश आहे नामिबिया. आणि युपीआय स्वीकारणारा पहिला कॅरिबियन देश आहे तो म्हणजे त्रिनिदाद टोबॅगो. मित्रांनो, परीक्षेसाठी वन लाईनर खूप जास्त महत्वाचे असतात. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. युपीआयचा चांगला अभ्यास करा, आगामी परीक्षेमध्ये प्रश्न हमखास विचारला जाईल. जय हिंद.